काय झालं आले धरल मला कोण जातो अस्वस्थ वाटतंय मला रात्रीची झोपीच नाही अस्वस्थ नाही मी डोळ्याला झडू पाहून मी जातो अहो धरल मी मला धरल अह दादा काय चाललंय असं का धरेल ना ती मला अहो तुमचा भुसा होईल दादा काय नाही मला ती धरेल हो धरेल मला ती का बापू काय झालं पण हटेल डोंगर झाडी ती ती मागा लागल्या ती म्हणजे ओके मध्ये यायचं का मी जातो बाबा मी जातो बाबा हो दादा इकडं कुठं काय झालं दमले बाबा दमलोय अहो सोन्यासारखं खासदार तुम्ही सोन नाही बाबा बेंटेक्स आहे मी बेंटेक्स दादा तिकडे कुठं फाट फाट पर्यंत धावणार ती माग लागली हो धरणावर मला धरल मला अरे बाबा लई चोरात आली आले बाबा नारो बा तुम्ही पण आणि ही दोन कुणाची अरे ही पिल्ली माझीच असा जाऊत्यात नाही निस्त भोगत्यात जातय ती यायच्या आत जातय हा कोण ठाण्याची रिक्षा इकडे कुठं ती माग लागली जायला पाहिजे हा ना धड तर रंगेल समृद्धीचा फळ ओ कोण माग लागल्या माग लागल्या कोण माग लागल्या एडी एडी माग लागल्या आमच्या एडी एडी माग लागल्या चांगला पाहिजे एडी